शेतकरी आंदोलन, मराठी क्रांती मोर्चा, कोतवाल आंदोलन, आदिवासी समस्या, केबीसी प्रकरण, सुकाणू समिती अशी विविध प्रकरणे सक्षमपणे हाताळणारे छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या प्रचाराला सुरुवात केली. करण गायकर यांची जन्मभूमी असलेल्या गंगावरे या गावातील हनुमान मंदिरात बजरंगबलीची पूजा करून पुष्पहार अर्पण करून श्रीफळ फोडून प्रचाराचा श्रीगणेशा करण्यात आला. याप्रसंगी गंगावरे आणि सावर गावातील ग्रामस्थांच्या उपस्थितीत प्रचाराचा शुभारंभ पार पडला. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिकांनी करण गायकर यांच्या पाठीशी असल्याचं दाखवून देत ग्रामस्थ स्वतः एकत्र येऊन करण गायकर यांचा प्रचार करणार आहे असा निर्धार करण्यात आला.
तर आपल्या अजेंड्यामध्ये पहिला प्रश्न असेल शेतकऱ्यांचा. आपण जे उभा राहतोय शेतकऱ्यांसाठी उभा राहतोय, कारण आपला देश कृषीप्रधान देश आहे. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न, कामगारांचे प्रश्न, त्यानंतर बेरोजगारांचे प्रश्न. आपण बघतोय गावोगावी अनेक बेरोजगार तरुण पावसाने पाठ फिरवली, पाणीने अनेक बेरोजगार तरुण फिरताय, यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
पण आज जे काही करण भाऊंनी निर्णय घेतलाय निवडणुकीमध्ये उभा राहण्याचा, त्या निवडणुकीसाठी जे काही लगतचे गावातले लोक जमलेत, गावातले भाऊबंद जमलेत, बाकी जे काही प्रतिष्ठित व्यक्ती आज इथं उभे राहिले, यावरून हे निश्चितच सिद्ध होतं की करण भाऊंनी जो काही निर्णय घेतलेला आहे तर तो खूप योग्य आहे.
हनुमानाचं दर्शन घेतल्यानंतर गंगावरे आणि सावरगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या कार्यालयाच्या आवारात सभा पार पडली. याप्रसंगी ग्रामस्थांसह ज्येष्ठ नेते पी के जाधव यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आता खासदारकी म्हणजे मोठा मतदारसंघ आहे, सगळ्या ठिकाणी ते आपल्यासोबत असतीलच असं काही नाही. तर आपण करण भाऊ म्हणून आपणही गावगाव फिरून आपण त्यांचा प्रचार करायचा आहे, लोकांच्या लक्षात आणून द्यायचा आहे. घरचा उमेदवार आहे, घरच्या उमेदवाराला आपण सर्वांनी एक पाठिंबा देऊन आपण त्यांना निवडून आणायचं.
दरम्यान कुठलेही राजकीय पद नसताना सर्वसामान्य जनता, शेतकरी, कामगार, नोकरदार, विद्यार्थी, आदिवासी, मराठा समाजातील तरुण या सर्वांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी धडपड केली असून जनतेनं आता विकासाचं काम करण्याची संधी द्यावी असं मत करण गायकर यांनी याप्रसंगी मांडलं.
शेतकऱ्यांचे प्रश्न तर सोडवलेच सोडवले, परंतु गावच्या कामगारांच्या प्रश्नाच्या संदर्भात सुद्धा ज्या ज्या वेळेस इथल्या कंपन्यांनी सुद्धा नाटक केलं बिजू भाऊ, त्या त्या वेळेस सुद्धा त्या कंपन्यांना त्याच पद्धतीनं स्टाईलनं धडा शिकून आपल्या पोरांना रोजीरोटीला लावायचं काम सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे काय फक्त आपल्या गावापुरतं नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये आज तुम्ही बघितलं असेल तर छावा क्रांतीवीर सेनेचे साडेआठ लाख सभासद ऑनलाईन आहेत. ते काय असे लपून छपून नाही, ऑनलाईन सभासद साडेआठ लाख या संघटनेचे आहेत. दिवसागणिक त्याची संख्या वाढते, परंतु हे सगळे एवढ्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कुठंतरी शासकीय पदाला फार किंमत असते. म्हणजे मी करण गायकर म्हणून जर गेलो तर तिथला अधिकारी नमतो हे शंभर टक्के बरोबर आहे, परंतु खासदार म्हणून जर त्या ठिकाणी गेलं तर निश्चितपणे त्या प्रश्नाला शेवटच्या तळागाळापर्यंत जाऊन तो प्रश्न सोडवता येतो.
साठी उपसरपंच, पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सर्व ग्रामस्थांनी करण गायकर यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ भेट देऊन शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बबन बेंडकुळे, गणपत जगताप, संजय जगताप, विजय दोंदे, बाळासाहेब गायकर, संपत धोंडगे, बबन धोंडगे, यादव धोंडगे, दशरथ धोंडगे, ॲडव्होकेट संदीप गायकर, ज्ञानेश्वर गायकर, पंडित गायकर, प्रदीप गायकर, संपत गायकर, तानाजी गायकर आदींसह सावरगाव आणि गंगावरे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी सिनियर करस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, गंगावरे गाव.